नमस्कार मित्रांनो, तर कसं काय थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, आजचा आपला व्हिडिओ रक्षाबंधन बॅनर एडिटिंगवर होणार आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला खाली सर्चवर टॅप करायचं आहे. सर्चवर टॅप केल्याच्या नंतर आपल्याला वर सर्च करायचे pixel lab. Pixel lab search केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल आणि हे पिक्सल लॅब आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. असा इंटरफेस समोर आल्याच्या नंतर आपल्याला टेक्स्ट हे डिलीट करून घ्यायचं आहे आणि डिलीट कन्फर्म म्हणायचं आहे. परत आपल्याला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर इमेज साईजवर क्लिक करायचं आहे. इमेज साईजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याची विड्थ घ्यायची 2790 आणि हाईट घ्यायची आपल्याला 3000 आणि ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. तर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जो फोल्डर तुम्ही डिस्क्रिप्शनच्या लिंकमधून डाउनलोड केलेला आहे ते मटेरियल आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला हे बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हणायचं तर आपल्याला खालचा हा एचा आयकॉन दिसते त्या शेजारच्या ऑप्शनवर आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला टूलबार स्क्रोल करायचा आहे आणि रिलेटिव्ह साईज ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची. 100% केल्याच्या नंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला तो आपला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला ही राखीची PNG add करून घ्यायची, बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला परत रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर क्लिक केल्याच्यानंतर त्याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची, बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. परत आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि आपला जो फोल्डर डाउनलोड केला आहे त्या फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही रक्षाबंधन नावाची कॅलिग्राफी आपल्याला सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्याच्यानंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला परत रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची. 100% केल्याच्यानंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला परत प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर जे मटेरियल तुम्ही डाउनलोड केलं ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला ही टेक्स्ट PNG आपल्याला ॲड करायची. टेक्स्ट PNG select करायची आणि बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला परत रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर टॅप केल्याच्यानंतर आपल्याला त्याची साईज फुल करून घ्यायची. फुल केल्याच्यानंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. गॅलरी ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर अल्बममध्ये टॅप करून आपण जो फोल्डर डाउनलोड केला आहे तो फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला ही शुभेच्छुक केलं PNG add करून घ्यायचं आहे. शुभेच्छुक PNG add केल्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे आणि त्याची साईज आपल्याला 100% करून घ्यायची आणि बरोबर म्हणायचं आहे. परत आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि जो आपला लोगो आहे तो आपला लोगो आपल्याला जो आपला लोगो आहे तो आपल्याला लोगो आपला ॲड करून घ्यायचा आहे. आणि ॲड केल्यानंतर बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला त्याची साईज 100% करून घ्यायची आणि बरोबर म्हणायचं आहे. बरोबर म्हटल्यानंतर आपल्याला असा आपला बॅनर तयार झालेला आहे. तरी त्याला सेव्ह करण्यासाठी आपल्याला वर शेअर म्हणून टॅप करायचं आहे. शेअर म्हणून टॅप केल्याच्यानंतर आपल्याला इथं कस्टमवर सिलेक्ट करायचं आणि अल्ट्रा करायचं आहे. अल्ट्रा केल्याच्यानंतर आपल्याला save from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ती इमेज आपली सेव्ह होती. ही अशी ॲड घालवायची. घालवल्यानंतर असा आपला हा बॅनर एडिटिंग झालेला आहे. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.